मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. आजचा विषय हरतालिका पूजा विधी याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. कोणत्या चुका करू नये किंवा पूजा करण्याआधी कोणत्या गोष्टी नक्की केल्या पाहिजेत, कथा, तर याबद्दल मी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहेत. त्यात ही हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वर मांडले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला होता. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकरांची अर्धांगिनी झाली. अशी दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. भाद्रपद शुक्ल तृतीयेलाच हरतालिका व्रत असे मैत्रिणींनो म्हणतात. म्हणूनच दरवर्षी गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हे व्रत नक्की कोण करतं, ज्या नक्की करावे आणि हे व्रत नक्की कोण करतं, ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसे देवीचा आशीर्वाद आपल्या घरावर असू दे, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी हे व्रत करतात. ज्या मुली कुमारिका विवाहयोग्य झाल्या आहेत, आपल्याला भगवान शिवशंकरांसारखा चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत करतात. तर प्रथम मी अगदी थोडक्यात हरितालिका पूजा मांडणी कशी करावी याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते. प्रथम स्त्रियांनी सकाळी लवकर उठून, त्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करून आपली आंघोळ करून आपली देवपूजा करून घ्यावी. त्या दिवशी मैत्रिणींनो आपण शुभ्र साडी, हातात बांगड्या, कपाळावर कुंकू, तर गळ्यात मंगळसूत्र, तर हे सगळे सौभाग्य अलंकार घालायचे आहेत. आपण घालतोच, पण त्या दिवशी आवर्जून आपण काचेच्या बांगड्या घालणे आवश्यक आहे. त्यानंतर हरतालिका पूजेसाठी प्रथम एक पाट किंवा चौरंग घ्यावा. पाटावर प्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व नेहमीप्रमाणे दिवा तेलाचा असेल तर पूजाच्या डाव्या बाजूला व तुपाचा असेल तर पूजेच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्यानंतर आपल्याला गणपती सुपारी म्हणून विड्याच्या पानावर पूजायचं आहे व त्याला अष्टगंध, त्या गणपतीवर जलाचा अभिषेक घालून त्याला अष्टगंध, धूप, दीप लावून त्याची पूजा करायची आहे व त्यांना गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. व त्यानंतर आपल्याला वाळूचे शिवलिंग तयार करायचं आहे. महादेवांचे शिवलिंग तयार करत असताना तोंडात सतत ओम नमः शिवाय असा जप चालू असावा. पार्थिव शिवलिंग तयार झाल्यानंतर त्याच्या शेजारी हरतालिका देवीची तिच्या सखीसह मूर्ती ठेवावी, हे लक्षात ठेवा. आणि पिंडीवर थोडे दूध वाहावे, जास्त वाहायचे नाही, कारण पिंड आपण वाळूने बनवलेले असते. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही बाहेरून पिंड बनवण्यासाठी वाळू घेऊन येताना तेव्हा त्यात थोडेसे गोमूत्र जरूर टाका, ती वाळू शुद्ध होते. त्यानंतर पिंडीला कापसाचे जानवे वस्त्र घालावे, अष्टगंध भस्म लावावा, फुले वाहून धूप दीप ओवाळून शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला पांढरा धोत्रा, पांढरी फुले ही खूप प्रिय आहेत, मोगरा, तर ही फुले घाला. जे तुम्हाला जेवढे शक्य होईल ती फुले तुम्ही वाहू शकता. हरितालिका मूर्तीलाही कापसाची वस्त्र घालून तिला हळदी कुंकू अक्षता वाहाव्या. मैत्रिणींनो, शिवपिंडीवर हळदी कुंकू तुळशीपत्र चुकूनही वाहू नका, या गोष्टीची काळजी घ्या. तुम्ही हरतालिका मूर्तीवर तुळशीचं पान वाहिले तरी चालेल, पण शिवपिंडीवर तुळशीचे पान वाहू नका. शिवलिंगावर 5 झाडाची पाने व्हावी. बेल, आघाडा, दुर्वा, शमी, अशोक, जास्वंद, चाफा, केवडा, कन्हेर, बकुळी, शेवंती, जास्वंद, अशोक, पत्री कोणती असावी? अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कदम, ब्राह्मी, आघाडा, बेल. इतर पत्री तुम्ही कोणतीही पत्री, जे सीताफळाची पाने, आंब्याची पाने अशी तुम्हाला जशी मिळतील तशी 5 ढाळी तुम्ही त्यावर वाहायच्या आहेत, पिंडीवर वाहायच्या आहेत. तुम्ही वेगवेगळ्या फळांची, झाडांची पानेसुद्धा चालतील, फुले ठेवावी. हरतालिका देवीच्या समोर आपल्याला विडा पूजायचा किंवा तुम्ही काही जण एक विडा पुजतात, काही जण 5 विडे पुजतात. तुम्हाला जसे शक्य होईल तसे तुम्ही पूजू शकता. त्या विड्यावर बदाम, खारी, खोबरे, सुपारी, हळकुंड म्हणजे हा विडा पूजायचा आहे. त्यावर थोड्या अक्षता व्हाव्या. देवीची ओटी किंवा शृंगार आपल्याला देवीच्या पुढे ठेवायचा आहे. देवीची ओटी म्हणजे ब्लाऊज पीस, नारळ, हळदी कुंकू, छोटे मंगळसूत्र, मेहंदी कोन, टिकल्या असे ओटीबरोबर 5 सौभाग्याच्या वस्तू ठेवायच्या आहेत, जेणेकरून पूजा काढल्यावर या वस्तू आपल्याला उपयोगी पडतील. पूजा करताना आपल्याला उमा महेश्वरा देवताभ्यो नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मैत्रिणींनो, आपल्याला पूजा करताना उमा महेश्वर देवताभ्यो नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. संपूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आपण उमा महेश्वरांना नमस्कार करून माझे सौभाग्य बळकट ठेव, मुलींना चांगला शंकरासारखा सुयोग्य वर प्राप्त हो, घरात सुख शांती समृद्धी नांदावी असा आशीर्वाद मागावा. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. पूजा होईपर्यंत तुम्ही काहीही खायचे नाही. तुम्ही पाणी, दूध, चहा घेऊ शकता, पण पूजा झाल्यानंतर तुम्ही फळे, दूध, सरबत, लस्सी, ज्यूस, रताळे खाऊ शकता. उपवास करू नका.
कडक संपूर्ण उपवास करू नका, कारण शरीर हीच आपली प्रॉपर्टी आहे. देवाला फक्त आपली खरी भक्ती महत्त्वाची असते हे लक्षात घ्या. संपूर्ण दिवसभर हा उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास आपण सोडायचा आहे. पूजेची उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी आपण पूजेची उत्तरपूजा करून पूजा काढावी. पूजा काढताना पूजेला धूप दीप लावून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. पूजेवर अक्षता टाकून पाणी ओवाळून पूजा काढावी. पूजेनंतर एका तरी सुवासिनींची म्हणजे आपण जेव्हा हरतालिकेची पूजा करतो त्या दिवशी आपण आदल्या एका तरी सुवासिनीची खणा नारळाने ओटी आपण भरली पाहिजे. त्यांना नमस्कार करायचा आहे, कारण देवी कोणत्या रूपात येईल हे सांगता येत नाही. मैत्रिणींनो, हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, लाभदायक, सौभाग्यदायक, यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर प्राप्त करून देणारे हे व्रत आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी हे व्रत केले नसेल तर त्यांनी आवर्जून करा. या व्रताचा महिमा खूप अपरंपार आहे, खूप मोठा आहे. मैत्रिणींनो, पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाहीत. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजे पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमावानी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. म्हणजे याचा अर्थ असा आहे की रुद्र हे सूर्य आहे, उमा त्याची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्याचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, त्याची देवी आहे. वास्तविक मैत्रिणींनो, सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर हे कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळी आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले जाते. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतामध्ये श्रेष्ठ मानले गेले आहे. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो. 7 जन्माचे पातक नाहीसे होते आणि स्त्रियांचे सौभाग्य वाढते, बळकट होते. या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावे. 11 वेळा भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र आपण म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. हे भजन करावे असे या व्रतामध्ये श्रेष्ठ हे हरतालिका व्रत आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा उमा महेश्वराय नमः असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.